आज मी तुम्हाला काळ्या मसाल्याचं चिकन कसं बनवायचं ते दाखवते. हे बघा, इथे मी 1.5 किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. ह्याला मी मीठ लावून घेते. हळद लावली, हे एकत्र करून घेते. हळद मीठ लावल्याने चिकनला पण टेस्ट येते. हे बघा, मी इथे हळद मीठ लावून ठेवते. मी इथे चिकन बनायचे मसाले काढून घेतले आहे. खोबरं, लाल सुकी मिरची, 2-3 लवंग, 4-5 काळी मिरी, खसखस, धनी, जिरं, लसूण, अद्रकचे 2-3 तुकडे, कोथिंबीर आणि हा मी गॅसवर कांदा भाजून घेतला आहे. हे बघा, हे अशा जाळीमध्ये. आता मी हे मसाले भाजून घेते. मी इथे गॅसवर तवा ठेवला आहे, ह्यामध्ये खोबरं घालते. तेल घालते खोबऱ्यावर. हे बघा, आपलं खोबरं लाल भाजलेलं आहे. मी ह्याला काढून घेते. हे पूर्ण एकत्र भाजून घेते मी.
गॅस बंद करते. हे बघा, हे भाजून झालेले आहे. ह्याला काढून घेते.
चलने के लिए तुम जोर
मी हे मिक्सरला काढून घेते.
आज उन्हें और सोनू को खुद तोड़ना चाहता हूं।
आधी खोबरं काढते.
और ये मत सोचो, इस केस को सॉल्व होने में देरी कितनी है। We have almost done it. वरना किसी झूठे में हजारों
हे बघा, मी हे पाणी घालून वाटून काढलेले नाही, कोरडंच काढलेलं आहे आणि खूप बारीक करून घेतलं आहे.
फर्क सिर्फ नस्ल का है। Only the bloody breed has changed. और तुम हो कौन?
हे बघा, हे मी पूर्ण एकत्र पाणी घालून वाटून काढणार आहे.
नजरों में तो you're just a bloody glorified pimp.
वाह वालिया साहब वाह, आपकी अमीरी के चर्चे तो बहुत सुने थे, आज बहादुरी का नमूना भी देख लिया। तुमने क्या करा? अभी तक तो कुछ नहीं किया वालिया साहब, लेकिन अब शराफत से चले जाओ यहाँ से, वरना अगर कहीं कुछ करना पड़ गया तो जिंदगी भर।
कांदा,
नाम है हीरा चंद।
हे बघा, हे मी पाणी घालून वाटून घेतलं आहे, बारीक वाटीलं.
वालिया से अपने प्राइवेट
मी इथे गॅसवर पातेलं ठेवलं आहे. ह्यामध्ये तेल घालते. ह्यामध्ये मी 2 इलायची घालते, 1 दालचिनीचा तुकडा घालते, 2 तेजपान, 2 चक्रफूल, ह्यामध्ये थोडा कांदा घालते. लसूण अद्रकची पेस्ट घालते. 2 चमचा गरम मसाला घालते. 1 चमचा धना पावडर घालते. 1 चमचा मिर्च पावडर घालते. हळद आपण चिकनला लावून घेतलेली आहे.
हे वाटण घालते. ह्यामध्ये थोडं पाणी घालते. हे खोबरं घालते. कोथिंबीर घालते. आता ह्याला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा, आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. ह्यामध्ये मी चिकन घालते. मी ह्यावरती 5 मिनिट झाकण ठेवते. मी ह्याला एकदा हलवून घेते. 1-2 मिनिट झाकून ठेवते. हे बघा, आपल्या चिकनला छान मसाले लागलेले आहेत. ह्यामध्ये मी गरम पाणी घालते.
आपण चिकनला नमक लावून घेतलं होतं, म्हणून आता आपल्याला ह्यामध्ये नमक घालायचं नाही. आता ह्याला छान शिजवून घेऊया. मी ह्यामध्ये कसुरी मेथी घालते. गॅस कमीवर ठेवते. गॅस कमीवर ठेवल्याने छान तेल येते वर. हे बघा, आपलं चिकन झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. ह्यावरती मेथीदाणेचा तडका घालते. मी इथे तडक्यासाठी तेल घेतलं आहे. ह्यामध्ये थोडा छोटा छोटा कट केलेला लसूण घालते. ह्यामध्ये मेथीदाणे घालते. गॅस बंद करते. हे बघा, आपला तडका झालेला आहे. मी इथे हे गाळून घालणार आहे. ह्यामधली आपल्याला मेथी घालायची नाही, लसूण घातला तरी चालतं. हे बघा, आपलं झणझणीत काळ्या मसाल्याचं चिकन झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं तेही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही पण हे चिकन एकदा करून नक्कीच बघा.